ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर या गावी एका नऊ वर्षीय मुलीचा स्वतःच्या वडिलांनी गळा दाबून खून केला होता. खून केल्यानंतर त्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृतदेह शेतातील वस्तीवर खड्डा खोदून त्यात पुरले होते. तहसीलदार आणि पंचासमक्ष खड्डा उरकून तिचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणात मृत मुलीच्या आईने तिच्या पतीवर गंभीर आरोप केला आहे की ओक्सिद्ध रेवणसिद्ध कोटेने आपल्याच पोटच्या मुलीचा गळा आवळून खून करून घराशेजारील खड्ड्यात पुरल्याचा आरोप पत्नीने केला. या प्रकरणात अजून एक मुलीच्या आईने आपल्या पतीवर खळबळजनक आरोप केले की ओकसिद्ध कोटे याचे स्वतःच्या आईबरोबरच अनैतिक संबंध होते, ते माझ्या मुलीने पाहिले, यातूनच तिचा खून केल्याचा आरोप त्या आईने केले.
ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तो कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं. मला पण धमकी दिले, सांगू नको म्हणून. मग ह्याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल. ते ते मा आईसोबत होते. ते सगळं ते पोरी काय काय ते केले ते सगळं सांगत होते. ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीनी ते मुलीला मारले. मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले. मला पण हे केले, धमकी दिले, काय सांगू नको म्हणून.
काय पंधरा दिवसापूर्वी मला मारहाण झाली होती तुमच्या मुलीला, कशासाठी काय?
ते गेल्या वर्षी मारले. ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले. मारल्यावर ते आईचं सोबत ते सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले. ते मुलं ते आईसोबत होते म्हणून ते बघितले पोरीने. पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं.
आईसोबत म्हणजे कोणच्या कोणाची आई?
त्याचंच आईसोबत होते ते.
आरोपीची आई. आरोपी
हो.
काय नाव सांगा तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा आणि काय कोणासोबत होते त्यांचं पण नाव सांगा.
तुमचा तुमचा पती.
हे ओक्षिद आणि महादेवीसोबत, महादे ओक्षिद महादेवीसोबत होते ते. नवरा सासूसोबत होते. ते पोरीने बघितले.
हं.
पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवरा.
अनैतिक संबंध होते.
हो.
हं?
आई बरोबर अनेक संबंध.
हां.
काय काय होते?
ते काय काय केले ते पोरीने, ते नवऱ्याने मग सासूसोबत काय काय केले ते सगळं झोपलेले ते सगळं ते बघितले पोरीने. बघितल्यावर ते मारलेत नवरा. मग
काय मारून काय केले पुढं मुलीला?
मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पांनी, सगळं हे केले, मी सासूसोबत ब ते आजीसोबत ब झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको, गप्प बस. आता मला पण मारा लागले, मला पण गळ्या दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं इथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्यांनी येऊन सांगितले, ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घेवायचं, डोक्यावर हाणायचं, मग पायाने लात द्यायचं, हाताने बुक्के द्यायचं, लाकडाने हाणायचं, तसंच केले, धमकीच दिले, कुणाला सांगू पण दिले ते
आई आईसोबत हे प्रकरण तुम्हाला माहीत होतं का अगोदर? कधीपासून झालं?
नाही. मुली सांगितल्याबद्दल मुली मुली सांगितल्यावरच मला कळले सगळं ते. तिथं सगळी आईसोबत ते सगळं पोरीने सांगितले तसं हे झालेत म्हणून ते पोरीच सांगितले मला.
सावत्र आहे का सख्खी आई?
पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले, मला पण मारले ते.
गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं होतं तुमच्या वडिलांनी, तुमच्या दवाखान्यासाठी एक लाख रुपये खर्च केले समोर सांगितले. काय म्हणजे मारहाण?
हो, माझ्या वडिलांनीच दुसऱ्याकडून व्याजाने काढून हे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे. त्यांनी द्या म्हटले तर आम्ही कुठनं द्यायचं म्हणते पैसे, पण ते सगळं आमच्या वडिलांनी व्याजाने काढून त्यांनीच घातले पैसे ते.
आता तुमची इच्छा काय शेवट?
आता मागणी काय तुमची?
त्याला काढायचंच नाही, मग आम्हाला न्याय पाहिजे त्याला, त्या कोर्टामध्ये सजू सडू देते, तेवढंच मला विनंती आहे. ते त्याला काढू नये मला, माझ्या मुलीबद्दल न्याय द्या मला.
ठीक.